नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला पंधरा सप्टेंबर रोजीचा अ, चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. तर अ, मित्रांनो, चोपडा बाजारातील आतापर्यंतचा सर्वात अ, महागडा आणि मोठा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. दोन लाख एक्कावन्न हजारला जोडी दिलेली आहे. अ, जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांच्या दावणीतली एक अ, जोड दिलेली आहे मित्रांनो दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेकॉर्ड रुपये एकाचा सौदा झालेला आहे मित्रांनो, दोन लाख एक्कावन्न हजार आणि एक दुसरी जोडी ती एक लाख दहा हजारला तिचा व्यवहार झालेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर अ, जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला जोड्या दाखवतो.
बार बाय ये उभा राहा, ये बैल कोणी घेत नाही, इकडे उभा राहा.
तर अ, मित्रांनो, आपलं जितेंद्र भाऊ धनगर आणि धर्मराज भाऊ धनगर यांच्या दावणीतल्या जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
पावली दर बैल.
अ, चोपडा बाजारातील सर्वात महागडा व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
अरे ये तू पुढं. आता खाले जोर दे ना, बस बस, असा उभा राहा पुढे.
धर्मराज भाऊ, व्यवहार कसा झालेला आहे हा?
हे दोन्ही जोडीचे व्यवहार झालाय.
दोन्ही जोड्या दिलेल्या आहे का?
हो, दोन्ही जोडे दिलेला आहे.
बरं, कसा झाला हा व्यवहार?
हे दोन लाख एक्कावन्न हजाराला दिले.
हे दोन लाख एक्कावन्न हजारला दिलेली आहे.
हो, पांढरे दोन लाख एक्कावन्न हजार दिले आणि ते लालचे ते एक लाख दहा हजाराला दिले.
ते लाल एक लाख दहा हजारला दिलेली आहे जोड.
हो,
आता गॅरंटी वगैरे कशी दिली तुम्ही?
गॅरंटी सर्व बाया माणसांची, पोरांची गॅरंटी. त्यांचे मेंढ्यावाले त्यांची बाया माणसाचे काम राहतं. दोघी जोडीची गॅरंटी सर्व.
बरोबर, असं आहे का?
आवताची बाया माणसं कोणी का सोडायला मारण्याची मालक आपण बसलेले.
बरोबर.
हो,
हे सहा सात ते बरं हो.
हे फक्त सहा सात आहे का?
हा, हे सहा सहा दाताला, ते दाताला करतात ते.
ते करतात आहे का?
हो, ना
बरं बरं. कोण गावचे भाऊ आपण?
आगरपाडा.
नगर
जोरान बोल.
आगरपाडा.
अगरपाडा. काय नाव तुमचं?
रामदास पुन्हा.
रामदास पुन्हा.
रामदास पुन्हा टेलारी.
रामदास पुन्हा ठेलारी.
हो, ते तिकडे त्यांचे नाव घ्या. पुढे ये थोडं.
कोण गावचे भाऊ आपण?
एक आगरपाड्याचे.
आगरपाड्याचे. काय नाव तुमचं?
पुन्हा उमा.
पुन्हा ओमकार टेलारी.
आपण एकच आहे बुवा, ठेलारीचे का आपण बी? काय हरकत नाही.
तरी कुठली जातीची जोड आहे धर्मराज भाई?
ये नागोरी आहे.
हे नागोरी आहे का?
हो, जाताला नागोरी आहे, ते निंबाडी बैल आहे.
हे नेमाडी आहे.
हो,
तर मित्रांनो, चोपडा बाजारातील सर्वात महागडा व्यवहार हा दोन लाख एकावन्न हजारला ही जोड दिलेली आहे. नागोरी जातीची जोड आहे. हिचा कितीला बोलले होते तुम्ही?
ते दोन लाख दहा, एक लाख दहा हजार.
हिचे एक लाख दहा हजार रुपयाला. तर अरे वा.
हो, ते निंबाडी दाताला करतात.
तर मित्रांनो, बाजारातील सर्वात महागडा व्यवहार हा दोन लाख एकावन्न हजारचा व्यवहार झालेला आहे.
मागून दोन दोन जण दाखवा.
बाई पोराची गॅरंटी राहणार आहे. बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर धर्मराज भाऊंचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चोपडा बाजारातील सर्वात महागडा व्यवहार झालेले या एक दोन लाख एकावन्न हजारचा जोड आहे. जोड वगैरे बघू शकता, फक्त सहा सात आठ आहे. हाईट पहा मित्रांनो, सात फूट उंच जोड आहे.
आणि आजपासून बैल आता दर रविवारी बैल येत जातील विजू भाऊ, तुम्ही पण या.
असं आहे का? बरं बरं बरोबर.
हो, भरपूर शेतकरी सांगताय.
बैला चालू झाला, शेतकऱ्यांचे फोन येत आहे, तर बैल आणावं लागतील.
असं आहे का? बरं बरं बरं.
काल पण चार बैलांचा व्यवहार झालेला आहे आपला.
असं आहे का? अरे वा. तर मित्रांनो, जर अशा क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही रविवारचा बाजार असतो, तर भावांचा नंबर दिलेला आहे, तर संपर्क करायला विसरू नका.
पंधरा काढाले.
जोड्या बघू शकता मित्रांनो, हाईट पहा जोडची, फक्त साधा ते. तर आपलं इथले व्यापारी आहे मित्रांनो, त्यांच्याकडे एक जोड आहे. आपली का जितू भाई? कशी दादाला ही जोड?
हे करता ते दोघं सगळ्या कामाला चालू विजू.
करता ते सगळ्या कामाला चालू आहे का?
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
अरे वा. काय किंमत वगैरे या जोडीची?
यांची द्यायची पंच्याऐंशी आहे फायनल त्यांची एकाहत्तर हजार रुपये.
हां हां, असं आहे का?
हो,
बरं बरं. तर मित्रांनो, फायनल एकाहत्तर हजार रुपये सांगायला, पंच्याऐंशी. अरे वा,
दहा बैल होते आपल्याकडे, चार बैलांचा व्यवहार काल झालेला आहे.
असं आहे का?
हो, आणि बाकीचे बैल शेडमध्ये बाहेर.
हां हां. इथं इथं एक आणलेली का आपण?
हो, इथं एकच आणलेली.
तर मित्रांनो, एकदम पॉवरफुल जोड आहे, बघू शकता तुम्ही. अरे वा. आणि एकदम तयार जोड आहे मित्रांनो, घरी काही खाऊ घालण्याचं काम नाही एकदम. अरे वा. तर आपण नंबर दिलेला आहे मित्रांनो. <laughs> जोडीसोबत माणूस पण आहे का? <laughs> तर नंबर दिलेला आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. चला तिथून.